इतिहासाच्या पानावर तसेच मातीच्या कणावर विश्वाच्या प्रमाणावर राज्य करणारे जाणता राजा म्हणजे राजा शिवछत्रपती यांची जयंतीनिमित्त शिवराज्य प्रतिष्ठान तसेच विविध संघटनांच्या माध्यमातून कामठी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी असलेल्या शिवछत्रपती महाराजांच्या पुतळ्यासमोर शिवजयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माजी राज्यमंत्री एवं बरियमच्या प्रमुख ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे, राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, भाजप Nagpur जिल्हा अध्यक्ष सुधाकर कोहळे, माजी आमदार टेकचंद सावरकर, राजे मुधोजी भोसलेसह इतर गणमान्य नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. तर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेवर माल्यार्पण करून शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी विविध कार्यक्रमांतर्गत शिवराज प्रतिष्ठान यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील यावेळी घेण्यात आले. या प्रसंगी विविध संघटनांकडून देखील विविध कार्यक्रम राबवण्यात आले.
तालुका में सबसे बड़े प्रमाण में जो शिव जयंती है, वो कामठी शहर में हम मनाते हैं और इस शिव जयंती में हम सुबह दौड़, चित्रकला स्पर्धा, उसके बाद में सबसे बड़ा मेगा रक्तदान शिविर, जिसमें 3 ब्लड बैंक आती है, super medical blood bank, Daga blood bank और लाइफलाइन ब्लड बैंक. इस मार्फत हम 500 के ऊपर रक्तदाता जो है ब्लड डोनेशन करते हैं और यह ब्लड सभी शिवभक्त को निःशुल्क में दिया जाता है और जो भी गरजू व्यक्ति है उन्हें हम देते हैं. इस कार्यक्रम में आज बावनकुळे साहब जो महसूल मंत्री हैं हमारे और maharashtra राज्य के, और हमारे मार्गदर्शक श्रीमंत राजे मुधोजी भोसले ये भी यहाँ पे आए थे और हमारे माजी आमदार श्रीमान टेकचंद जी सावरकर इनका भी यहाँ पे आगमन था. सभी ने शिव जयंती की शुभेच्छा दी और आरती में सहभाग होके आरती और अपने maharashtra का राज्य गीत यहाँ पे साजरा किया.
सर्वात आधी UCNच्या माध्यमातून मी समस्त जनतेला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज कामठी शहर येथे शिवराज्य प्रतिष्ठान, लॉयन्स क्लब, गणपतराव वस्ताद का आखाडा यांच्या संयुक्त विद्यमानाने हा इतका मोठा आयोजन करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात प्रामुख्याने आमच्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष, जिल्हा महामंत्री, जिल्हा कोषाध्यक्ष, सोबतच आमचे आदर्श महसूल मंत्री बावनकुळे साहेब, माजी आमदार सावरकर साहेब हे सर्व उपस्थित होते. शिवराज्य प्रतिष्ठान हा मागील 2016 पासून कार्यरत आहे आणि सर्वात मेन रक्तदानवर भर दिली जाते आणि आतापर्यंत लगभग आम्ही 2,500 ते 3,000 युनिट्स डोनेट करण्यात आले आहे आणि आम्ही मोफत पण रक्तदान करत असतो.
या आजच्या प्रसंगी काय जनतेला आव्हान करणार, काय यंग जनरेशनला काय?
मी यंग जनरेशनला आवाहन करीन की छत्रपती शिवाजी महाराज यांना फॉलो करावे. आजकाल जे MC Stan, ते एल्विश यादव यांना फॉलो करण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आदर्शांना फॉलो करा. तुम्ही नक्कीच पुढे व्हाल आणि यशस्वी व्हाल.
maharashtra TV 24 करिता गौरी गणेश बोरकर, Nagpur.